कर्जत तालुक्यातील चापडगाव जिल्हा परिषद गटात मागास क्षेत्र अनुदान निधी अंतर्गत एक दिवसीय सूक्ष्म नियोजन प्रभागस्तरीय कार्यशाळेच्या आयोजनासह जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले यांच्या अध्यक्षतेखाली प्रभाग समितीची बैठक संपन्न झाली. यामध्ये सर्व गटातील सर्व गावांच्या विविध विकास कामांचा खातेनिहाय आणि कामानिहाय आढावा घेण्यात आला. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
चापडगाव जिल्हा परिषद गटातील जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले यांच्या उपस्थितीमध्ये यशदा पुणे आयोजित एकदिवसीय सूक्ष्म नियोजन प्रभागस्तरीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी चापडगाव गटातील सर्व गावचे लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. प्रथमतः ग्रामविकास अधिकारी डी डी काकडे यांनी प्रास्ताविक करताना कार्यशाळेची संकल्पना विशद केली. यशदाचे मास्टर ट्रेनर Ashish Bora यांनी लोकसहभागातून नियोजन करताना विकेंद्रित नियोजनाचं महत्त्व विशद करून सूक्ष्म नियोजनाबाबत माहिती दिली. तर बी आर जी एफ कक्षाचे समाज प्रवर्तक आणि यशदाचे मास्टर ट्रेनर जनक वाघमारे यांनी सूक्ष्म नियोजन प्रक्रियेतील विविध विभागांच्या माहिती कोशांबाबत नमुने दाखवून माहिती दिली आणि ते भरण्याबाबत मार्गदर्शन केले. शेवटी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे जिल्हा प्रशिक्षक समन्वयक एस एम वाघ यांनी संपूर्ण प्रशिक्षणाचा आढावा घेत मार्गदर्शन केलं. यानंतर याच ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले यांच्या अध्यक्षतेखाली गटाची प्रभाग बैठक घेतली. यामध्ये गटातील सर्व गावच्या विविध विकास कामांचा खातेनिहाय आणि कामनिहाय आढावा घेतला. यासाठी त्या गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, शाळेचे मुख्याध्यापक, अंगणवाडीच्या सेविका, आरोग्य सेवक आणि इतर विभागाच्या विभाग प्रमुखांकडून माहिती घेऊन जागेवर निर्णय घेत प्रश्न मार्गी लावले. यावेळी ग्रामविस्तार अधिकारी डी डी काकडे यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. तर प्रभाग समितीचे सचिव डी बी परदेशी यांनी प्रभागातील गावनिहाय आढावा सादर केला. शेवटी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले यांनी अध्यक्षीय भाषणात प्रशिक्षणाचं महत्त्व विशद करून गरजांचा प्राधान्यक्रम ठरवून नियोजन आराखडा केला पाहिजे असं म्हटले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भोंडवे, एकात्मिक बालविकासच्या प्रकल्प अधिकारी तापकीर मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी सुनंदा सोनवणे, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी एस एस भोंग, विस्तार अधिकारी वटकरे, कृषी विस्तार अधिकारी बनसोडे, बांधकाम विभागाचे शाखा अभियंता पोले आणि शाखा अभियंता चव्हाण, संग्राम केंद्राचे समन्वयक दादासाहेब मुळे, बी आर जी एफचे अभियंता संजय कदम, फिरोज शेख, विशाल काकडे, आबा निंबाळकर आणि पंचायत समितीचे विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रशिक्षण कार्यशाळा आणि प्रभाग बैठक याबाबत विस्तार अधिकारी डी डी काकडे यांनी अधिक माहिती दिली.
चापडगाव जिल्हा परिषद गटाची प्रभाग समितीची सभा मागास क्षेत्र निधी अनुदान योजनेअंतर्गत प्रशिक्षण कार्यशाळा ठेवलेली होती. त्या जिल्हा परिषद गटामधले जिल्हा परिषदचे सदस्य तथा या प्रभाग समितीचे अध्यक्ष माननीय प्रवीणदादा घुले पाटील हे पूर्ण वेळ थांबले या ठिकाणी आणि त्यांनी ही कार्यशाळा अतिशय चांगली बारीक सारीक मग पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात असेल, आरोग्याच्या संदर्भात असेल, विकासाच्या कामाच्या संदर्भात असेल की अतिशय चांगला आढावा घेतला या ठिकाणी. वाड्या वस्त्या सुद्धा त्यांनी सोडलेल्या नाही आणि त्या ठिकाणी अस ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असेल, शाळेच्या संदर्भामध्ये मुख्याध्यापक असेल, अंगणवाडी ताई असतील आणि वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी असतील, या सर्वांचा आढावा या ठिकाणी घेऊन समन्वयाने ही चापडगाव जिल्हा परिषदेचा विकासाचा गाडा कशा पद्धतीने पुढे जाऊन पाणी टंचाईला आपण कशा पद्धतीने तोंड देऊ, टंचाईला कशा पद्धतीने तोंड देऊ, अशा पद्धतीची ही कार्यशाळा झालेली आहे.
तसेच जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
चापडगाव जिल्हा परिषद गटाच्या प्रभाग समिती आणि बी आर जी एफच्या प्रशिक्षणाच्या निमित्तानं या ठिकाणी या जिल्हा परिषद गटामधील सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्व कर्मचारी सकाळपासून या प्रशिक्षणाला सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण या निमित्तानं झालं. प्रशिक्षणाला संबोधित करत असताना या ठिकाणी या बी आर जी एफच्या सर्व याची माहिती Ashish Bora असतील, आमचे वाघमारे असतील, यांनी या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व यांना म्हणजे प्रपत्रापासून तर सगळ्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीची माहिती या ठिकाणी देत असताना आपण आपल्या गावात, आपल्या परिसरात कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे काम करत असताना खऱ्या अर्थानं शासनाच्या विविध योजनांचा लाभ विविध घटकांना आपण कशा पद्धतीने देऊ शकतो, त्या गावाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं एक सकारात्मक भूमिका या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आमच्या सर्व ग्रामपंचायत सरपंच होते, सदस्य होते, सर्व कर्मचारी होते, या सगळ्यांना एक अतिशय चांगल्या पद्धतीचा अनुभव या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आला. त्याचबरोबर आज प्रशिक्षणाबरोबरच या चापडगाव जिल्हा परिषद गटाची प्रभाग समितीची मीटिंग या निमित्तानं आपण ठेवलेली होती. तो आपल्या गावाचा आढावा घेत असताना खऱ्या अर्थानं आज सदस्यांनी सुद्धा या कामकाजामध्ये चांगल्या पद्धतीचा सहभाग नोंदवत असताना आपल्या गावाच्या प्र-, प्रती येणाऱ्या काळात खऱ्या अर्थानं गेल्या येणाऱ्या महिन्यांनी म्हणा, दीड महिन्यांनी, दोन महिन्यांनी आपल्या गावात पाण्याची परिस्थिती कशी राहील, त्या ठिकाणी कामाची परिस्थिती कशी राहील, त्या गावामध्ये आपण मजुरांना काम आपण कशा पद्धतीने उपलब्ध करून देऊ शकतो, या सगळ्या बाबीचा आढावा घेत असताना प्रत्येक गावचा या ठिकाणी वाडी वस्तीसहित या ठिकाणी आढावा झाला आणि येणारा काळ किती जरी अडचणीचा असला तरी सुद्धा आम्ही त्या क-, अडचणीला पुरून उरून एक चांगलं काम या परिसरामध्ये, या तालुक्यात निश्चितपणानं चांगल्या पद्धतीने घडेल आणि टंचाईला येणाऱ्या काळात टंचाईला आपल्याला सामोरंच जावं लागणार नाही अशा पद्धतीची उपाययोजना प्रत्येक ग्रामीण भागातल्या छोट्या गावात करण्याची भूमिका आम्ही सर्वांनी घेतली.
Bureau report, S nine media, Karjat.
शेवटी पुन्हा.